नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीने ग्रस्त झालेला शेतकरी आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीने नुकसान झालेलं आहे, ज्यांची पिकं पाण्यामध्ये गेलेले आहेत, सोयाबीन असो, खरीपचे जे जे पिकं आहेत ते सर्व पिकं ज्यांचे ज्या ज्या शेतकऱ्यांचे पाण्यामध्ये गेलेले आहेत, त्यांनी तात्काळ माननीय तलाठी साहेब असो, कृषी सहाय्यक असो यांच्याशी भेट घेऊन त्यांना आधार कार्ड असो, आपलं बँक पासबुक असो, फार्मर ID असो व अतिवृष्टी नुकसानग्रस्त म्हणून एक फॉर्म आहे, तो फॉर्म भरून द्या, जेणेकरून तुम्हाला अतिवृष्टीचं नुकसान होईल, तुमचं जिओ टॅगिंग फोटो काढला जाईल व तुमचा पंचनामा करून अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये तुम्हाला लाभ भेटेल. शेतकऱ्यांनी हलगर्जीपणा न करता ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आहे सध्या, सोयाबीन पीक असो, कुठलेही पीक असो, खरीप हंगामातल्या पिकं पूर्ण अतिवृष्टीने बाधित झाले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी राज्य शासन लवकरच निधीची घोषणा करणार आहे आणि त्या निधीमध्ये आपण बसण्यासाठी कृषी सहाय्यक अथवा तलाठ्याशी भेट घेऊन आपल्या पिकाचा पंचनामा करायला लावा अथवा Aadhaar card, bank passbook, farmer ID आणि जिओ टॅगिंगचा फोटो व अतिवृष्टी नुकसानाचा फॉर्म भरून तलाठी आणि कृषी सहाय्यकाला जमा करा, तरच तुम्हाला अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळेल. धन्यवाद मित्रांनो.